Audio Jungle.
अ, सर, तुम्ही जो आज फॉर्म भरलेला आहे याबद्दल आपण काय सांगणार आहात?
आज म्हणजे भारतीय जनता पार्टी सोडल्यानंतर मी परवा दिवशी शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता आणि आज शरदचंद्र पवार गटाकडून मी या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. वाटायचं कारण काही नाही, फक्त जनतेच्या जनकल्याणासाठी मी जे कार्य करत आलो गेल्या अनेक दिवसापासून नगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून जे काम केलं ते माझ्या वार्डापुरतं नव्हतं, तर मी शहराचा विकास म्हणून मी शहरासाठी सगळ्यासाठी काम करत आलो. त्यामुळं प्रभागात केलेले काम असेल, शहरातील केलेले काम असेल, त्यामुळे शहरातील सर्वच जनता माझ्याबद्दल रेटा लावून होती की तुम्ही थांबू नका, भारतीय जनता पार्टीने जरी तुम्हाला नाकारलं असलं तर तुम्ही लढलं पाहिजे, तुम्ही बाहेर आलं पाहिजे आणि जनतेसाठी आमच्यासाठी लढलं पाहिजे. त्यामुळं मी आज हा निर्णय घेतलेला आहे आणि उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. आज हा उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर मी माझ्या प्रभागातील सर्व गोरगरीब मायबाप जनतेला आशीर्वाद माग.